चला मामा.
बोला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की.
रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता बऱ्हाणपूरमध्ये आहे. बऱ्हाणपूरमधून आता बारामतीमध्ये पालखी येते. पाठीमागं पालखीचा रथ आहे, नागरखाना पाठीमागं आहे. समोर बघू शकता पाठीमागं किती आनंदित उत्साहित वातावरण पाहू शकता. या आता बारामतीमध्ये शहरामध्ये होणार आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. जिकडे तिकडे विठ्ठल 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 हेच नाम स्मरण चालू आहे. सगळ्यांच्या मुखामध्ये तेच नाव आहे, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बघू शकता. माऊली चला, माऊली चला. आपणही म्हणलं पायी जायचं आहे, आपल्याला ही कळल की वारी कशी असते. नुसतं म्हणायला वारी नाहीये, पण जेव्हा प्रत्यक्षात तुम्ही वारीमध्ये चालता ना तेव्हा कळतं तुम्हाला वारी कशी आहे. चला माऊली, माऊली चला, रामकृष्ण हरी. बघा या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी बघा शेतामधनं हे असं वारकऱ्यांचं उदाहरण आलेलं आहे. जर तुम्ही वरनं जर बघितलं ड्रोननी तर जिकडे तिकडे तुम्हाला माऊली माऊली गजर, तुकाराम तुकाराम हा गजर तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि जिकडे तिकडे नारंगी कलरचे भगवा पताके जिकडे तिकडे आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये पाहायला मिळतील. आणि जरूर हे सगळ्यांनी सुख अनुभवायला पाहिजे, चालायला पाहिजे, तेव्हाच कळेल की पंढरपूरची वारी ही नक्की काय असते. थोडं तरी प्रत्येकाने चाललं पाहिजे, दोन किलोमीटर म्हणा किंवा तीन किलोमीटर म्हणा, प्रत्येक फॅमिलीमधल्या माणसांनी चाललं पाहिजे. जर चाललं ना तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. या भगवंताला या भगवंताला नामस्मरून तुम्ही जावा त्याच्या सानिध्यामध्ये.
चला माऊली, कुठून आलेत?
नाशिक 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 नाशिक.
नाशिक. किती वर्ष झालं वारी तुमची?
वारी आता हे पहिलीच वारी आहे आमची वाली, पहिलीच आहे.
पहिलीच वारी का?
हा, पहिली.
कसा आहे अनुभव माऊली?
व्यवस्थित आहे
व्यवस्थित आहे? पाय वगैरे दुखतात का?
ना, दुखतात थोडेफार पण चालू आहे.
भगवंताचं नाम स्मरण करा, काही होणार नाही तुम्हाला.
हा, काहीच होणार नाही, काहीच नाही.
बोला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की
जय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली नमस्कार, काय नाव माऊली तुमचं?
महादेव कोळेकर.
कुठून आलेत माऊली?
निखळेऊन.
मिकळेवर ना? किती वर्ष झाले तुम्हाला वारीचा?
बारावर.
बारा वर्ष झाले. काय वाटतंय बरं या ठिकाणी, काय सांगताल तुम्ही?
असला हा सुख सोहळा स्वर्गी सुद्धा नाही.
हा सुख सोहळा स्वर्गी पण नाहीये. जन्म देऊन एकदा तरी पंढरपूरची वारी करायला पाहिजे. बोला जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की
जय.
ज्ञानोबा माऊली. या पलीकडच्या ठिकाणी असे ट्रकची लाईन आहे आणि या ठिकाणी आहे ना हे असे सर्व आपले वारकरी संप्रदाय चालत जातो. कुणाला धक्काबुक्की नाहीये, सर्वजण शिस्तीमध्ये पालन करत आहे. थोडं विसावा पण घेत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, विसावा घेण्यासाठी थांबलेले आहेत आणि काय भीती नाहीये. कुठं काय चावल, कुठं काय होईल, परमेश्वर बघणारा असतो. परमेश्वर आपल्या बरोबरच आहे. चला माऊली. खरंच मित्रांनो, हा सोहळा स्वर्गी कुठंच नाहीये. चला माऊली, सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा किती आनंद आहे. आणि मेघराजा पण बघा इकडे या ठिकाणी ऊन नाहीये, काय नाहीये. बघू शकता या ठिकाणी कसं वातावरण झालेलं आहे. पाऊस नाहीये पण वरती एक छायाछत्र म्हणून पांडुरंगाने म्हणतात ना, वरती मेघराजाचं छायाछत्र दिलेलं आहे वारकऱ्यांना. कशा ट्रकच्या ट्रक लाईन एका व्यवस्थित शिस्तीत चाललेल्या आहेत. आणि जर खरंच म्हणतात ना शिस्तीचं पालन जर बघायला मिळालं ना तर आपल्याला वारकऱ्यांमध्ये पाहायला मिळतं. कुठं दंगा मस्ती नाही, कुठं गोंधळ नाही, काय नाही, काहीच नाहीये. माऊली नमस्कार, कुठून आलेत माऊली? अरे कुठून आलेत माऊली?
अकलूज.
अकलूज. किती वय तुमचं वर्ष वारीचं?
आता माझं चौथं वर्ष आहे.
काय म्हणतात बरं हा सोहळ्यामध्ये काय सांगाल बरं तुम्ही?
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, स्वर्गात सुद्धा हे सुख अनुभवायला मिळत.
अजिबात नाही. नक्कीच नक्कीच. आज मला सांगा बरं, आज तुम्ही माझ्याच वयाचे असाल, आपलं चौतीस वय आहे. आज आपल्या
माझं आता चोवीस वय.
बरं चोवीस वय. आज मला सांगा आपल्यासारख्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल आता सध्या या ठिकाणी?
जे काय आता यंग यंग जनरेशन जे आहे ते जनरेशन पूर्णपणे यंग जनरेशन जे आहे ते पूर्णपणे मोबाईलच्या आहारी गेलेले आहे.
बरोबर आहे.
कमीत कमी सुविधामध्ये जास्तीत जास्त काळ कसं आपल्याला राहता येईल हे फक्त आणि फक्त वारी शिकवते. इथं बघा तुम्ही की वारीमध्ये जो हा समाज सगळा चालतोय, कोण श्रीमंताचा आहे तर कोण गरीबाच्या घरचा आहे, काहींची परिस्थिती मध्यम आहे, तर सर्वजण ह्या वारीमध्ये मतभेद विसरून मांडीला मांडी लावून सर्वजण येतो.
बरोबर आहे.
तुम्हाला बघा आता तिथं पण समोर बसलेले आपल्याला दिसून येतात आहे.
नक्कीच नक्कीच
तर हा समानतेचा संदेश देणारी ही वारी आणि हे वारीची परंपरा आपल्याला ह्या नवीन पिढीला कुठेतरी उपजत व्हावी, जोपासावी अशी आमची विनंती आहे.
जोपासायला पाहिजे. नक्कीच नक्कीच.
आता आम्ही
माऊली, मला सांगा माऊली, आता हे देहू ते तुम्ही पंढरपूर हे तुम्ही हे करताय, पायी यात्रा पद्धत चालताय.
जी जी हा
आज मला सांगा, जे समाजामध्ये आपले जे वागत आहात तुम्ही बरोबर संदेश दिलेला आहे की लोकांनी पांडुरंगाचं नाव घेताना की आपण कसं वागतोय हे तरी नक्की लक्षात घेतलं पाहिजे.
माणसांनी आत्ताच्या काळामध्ये तीन गोष्टी खऱ्या अर्थानं जपल्या पाहिजेत. पहिले आहे नित्यसेवा.
बरोबर आहे,
नित्यसेवेमध्ये काय केलं पाहिजे तर कोणत्याही देवतेचं नामस्मरण असू द्या, ज्या व्यक्तीला जी देवता आवडते त्या व्यक्तीचं कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनिटं मन लावून नामस्मरण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की गोसेवा.
बरोबर आहे,
गाई म्हणजे आपली आई आहे.
नक्कीच
ज्यावेळेस आता भरपूर असे प्रसंग आहेत की गाईला आईची उपमा दिलेले जाणून येतात, तर गाय ही आपली आई आहे, गाईचं संरक्षण झालं पाहिजे. गाई हे दुसरीकडे कुठल्याही वाम मार्गाला न जाता, म्हणजे कसाईकडे न जाता आपल्या दारामध्ये जसं तिचं पालन पोषण होतंय तसेच ते आपल्या दारामध्ये तिनं मान टेकवली पाहिजे.
बरोबर आहे. मुक्या प्राण्यावरती तुम्ही दया केली पाहिजे.
आणि हा आणि थर्ड वन पार्ट आहे की वृक्ष वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. का तर आता आपण बघतोय की कोरोनासारखा आजार आला होता आणि त्या आजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजनची गरज भासत होती.
नक्की नक्की, बरोबर आहे माऊली, नक्की
तर सर्वांना विनंती आहे, नित्यसेवा सगळ्या समाजामध्ये मिळून तुम्ही एक हनुमान चालीसा पठण असेल किंवा रामकृष्ण हरी नामस्मरण हरिपाठ असेल, हा हरिपाठ दिवसातून एकदा एकत्र येऊन आपल्या गावामध्ये मानावा. दुसरे आहे गोसेवा. घरात जर गाय असेल तर अतिउत्तम, गाय म्हणजे लक्ष्मी आहे. घरात जर गाय असेल तर अतिउत्तम, नसेल तर गोशाळेमध्ये जाऊन गायची सेवा करा, घरातील आई वडिलांची सेवा करा.
नक्कीच, ते महत्वाचं आहे खूप.
आणि थर्ड वन पार्ट आहे की जसं आपण ह्या पृथ्वीवरती जन्माला आलोय तसं आपण निसर्गाचं काही काहीतरी देणं लागतो. तर ह्या देणं लागण्यामध्ये आपण काय करू शकतो तर वृक्षारोपण करू शकतो. जी महाकाय वनस्पती आहेत, पिंपळ, आंबा, वड ह्यासारख्या वनस्पती ऑक्सिजन पुरवणाऱ्या, ह्यांची लागवड करा. आज आपण बघतोय की सगळे एकदम सुविधा एक नंबर झालेले, पण आपल्याला मोठे महाकाय वृक्ष इथं बघायला मिळत नाहीत. तर सर्वांनी काय करा की एक विनंती आहे, वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करून वसुंधरा वाढवा, वारी चालवा. आणि सर्व नवीन पिढ्या, युवा पिढीला एक माझं विनंती आहे की सर्वांनी एकदा तरी वारीचा अनुभव घ्यायला वारीमध्ये या.
नक्कीच, धन्यवाद. काय नाव तुमचं?
दीपराज माने देशमुख.
बघा, दीपराज माने देशमुख, अं, मला वाटतं महाराज अकलूज आज यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि खरंच मित्रांनो, एकदा तुम्ही वारीमध्ये या. वारीमध्ये आल्यानंतर हा सुख स्वर्गी सोहळा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसे की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की पहिल्यांदा तुमच्या मनातली घाण काढा आणि नंतर तुम्ही वारीमध्ये या. मनातली घाणच तुम्ही नाही जर काढता तर परमेश्वर पण तुम्हाला माफ करणार नाही. जसं की आई वडील, आई वडिलांची तुम्ही सेवा करा, तुमच्या घरी जगाचा मालक म्हणजे पांडुरंग घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, वरुण राजालाही मान्य आहे, आला पाऊस. धन्यवाद. रामकृष्ण हरी.